Jai Hari Vitthal. मी आता माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माऊलींचा पालखी सोहळा आज तरडगावच्या मुक्कामी आहे. अ, अ, आणि आता या सगळ्या सोहळ्यामध्ये अनेक वारकरी जे महाराष्ट्रातून आलेले आहेत ते सहभागी होत आहेत. आता तुम्ही माझ्या मागे बघताय, विरारवरून आलेला हा ही एक दिंडी आहे पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याकरता. अ, तर त्यांचे किरण मेहर माझ्याबरोबर आहेत, मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, किरणजी नमस्कार, Jai Hari Vitthal. अ, तुमच्या या दिंडीबद्दल सांगा, तुम्ही कुठून आलात आणि कुठून कुठे तुम्ही जात असता?
आम्ही आलो विरार चिखलडोंगरी पूर्वेवरून. आमची सहाशे मध्ये दिंडी आहे. आम्ही सेठ आळंदीवरून दर मजल मजल करता करता पंढरपूरून पोहोचणार आहे.
तुम्ही किती वर्षांपासून ही वारी करताय?
आमचे सद्गुरू श्रीराम गजानन जोशी दादा आणि भामाताई त्यांच्या त्यांच्या गुरुपत्नी हा त्रेपन्न वर्ष एकोणीसशे बहात्तरपासून हा उपक्रम चालू आहे आणि हा त्रेपन्न वर्ष या गोष्टीला झालेला आहे.
ओके. या संपूर्ण तुमच्या दिंडीमध्ये वारी सोहळ्यामध्ये महिलांचं खूप मोठी संख्या आहे अ, आणि आगरी कोळी समाजाची ही
ना आग्रह नाही, मच्छीमार मच्छीमार करतो आम्ही.
मच्छीमार. ओके.
हा मांगला समाज आहे आणि या बाया ज्या आहेत त्या जास्त शिकलेल्या नाही, तरी पण पोटासाठी त्या मच्छीमार धंदा करतात, मासली आणून विकतात, काही भाजी भाजी विकतात, असं करून पै न पै जमा करून असं ते वारीला येण्याचा प्रयत्न करतात.
हां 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 हां. पण ही जी कल्पना आहे की आपण पण वारीत सहभागी व्हायला पाहिजे, माऊलींच्या सेवेत जायला पाहिजे, ही कल्पना कधी सुचली आणि कशी सुरुवात केली?
ही कल्पना म्हणजे आमचे सद्गुरू श्रीराम गजानन जोशी दादा मुरबाडचे ते हे एकोणीसशे एकोण एकोणसत्तर साली आमच्या गावात आले आणि त्यावेळेला आम्ही सगळे अशिक्षित होतो, अडाणी होतो, दारूच्या नशेत होतो, काही कोणाला कळत नव्हतं. पण ते स्वतः जातीने ब्राह्मण, वेदाचार्य ब्राह्मण, त्याने हा आम्हाला कल्पना दिली आणि हिंदू धर्माची पताका कशी रुजली पाहिजे आणि वारी म्हणजे काय याचं महत्त्व आम्हाला पटवून दिलं. आणि ते स्वतः आमच्या गावातले पाच जण घेऊन एकोणीसशे सत्तर साली सुरुवातीला त्यांना दाखवला रस्ता आणि नंतर मग हळूहळू पन्नासचे शंभर, शंभरचे पाचशे, सातशे असे करता करता ही एवढी संख्या वाढली आहे. ही त्यांचीच कृपा आहे.
अगदीच. आणि आपण पाहतोय की किती मोठ्या संख्येनं ही सगळी मंडळी सहभागी झाली आहेत. धन्यवाद किरणजी, तुम्ही सहभागी झालात आणि आम्हाला प्रतिक्रिया दिली त्याकरता. Jai Hari Vitthal. तर आपण या दिंडी सोहळ्यामध्ये आहोत आणि आपण पाहताय मोठ्या प्रमाणामध्ये पाठीमागे सगळे यांचे जे दिंडीतले सहभागी झालेले सगळे वारकरी आहेत हे आपण सगळेजण पाहू शकतोय. अगदी लांबपर्यंत ही रांग आहे आणि या रांगेतून हे सगळीजण मंडळी आता तरडगाव लोणंद वरून आता फलटणच्या दिशेने हे सगळेजण आता प्रवास करता आहेत. आजचा जो मुक्काम आहे हा तरडगावला आहे आणि पालखी जी आहे ती लोणंदमध्ये आहे आणि लोणंदमधून आता ती तरडगावच्या दिशेने सरकेल. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी लोणंदवरून.